नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
एक जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक साठ क्विंटल, कमीत कमी बावीसशे पन्नास, सरसंद्र सव्वीसशे चाळीस, जास्तीत जास्त दर तीन हजार एकतीस रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे, सरसंद्र पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक छत्तीसशे सोळा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे शहात्तर, सरसंद्र सहा हजार तीनशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे, सरसंद्र सात हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. सोयाबीन आवक अकरा हजार एकशे सहा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे अठरा, सरसंद्र चार हजार एक्कावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.